नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
अरे हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता. हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता. हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रावणाची लंका जाळून आला न दाखव राम सीता. रावणाची लंका जाळून आला न दाखव राम सीता. हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता. अरे हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता. सीता माईची रक्षा केली, रामाची तू आज्ञा पाळली. सीता माईची रक्षा केली, रामाची तू आज्ञा पाळली. हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता. हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता. अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली. अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली. हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता. अरे हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता. रामाचा तू दास खरा, राम भक्तीचा मार्ग दावला. रामाचा तू दास खरा, राम भक्तीचा मार्ग दावला. हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता. हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता. अरे हनुमंता, हनुमंता, उघड छातीचा पिंजरा, दाखव राम सीता.